नमस्कार मित्रांनो, zee मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका नुकतीच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला तगडे स्टारकास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमध्ये सिद्धू हे पात्र प्रेक्षकांना विशेष भावते. सिद्धूचं खरं नाव आहे कुणाल शुक्ला. सिद्धू हा जरी हिंदी भाषिक असला तरी पण तो मराठीमध्ये उत्तम अभिनय करताना दिसत आहे. सिद्धूने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, हिंदी मालिकांमधून विशेष भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर सिद्धूचा सोशल मीडियावर देखील खूप चाहता वर्ग आहे. त्याचे चाहते त्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. चला तर मग पाहूयात कोण आहे सिद्धूच्या खऱ्या आयुष्यातील आई आणि संपूर्ण माहिती. सिद्धूच्या आईचं नाव आहे हेमांगी शुक्ला. हेमांगी शुक्ला या देखील मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्री आहेत. हेमांगी यांनी अनेक एकांकिका, नाटक, लोकांकिका अशा अनेक प्रयोगांमध्ये विशेष भूमिका साकारल्या आहेत व त्या अजूनही साकारत. तुम्हाला कुणाल आणि त्याची आई हेमांगी यांचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.